मित्रांनो, थोडेच वेळात आपण वज्रेश्वरीची यात्रा पाहणार आहोत. बघू शकता, खूपच सुंदर नजारा लांबून. खूपच खतरनाक खतरनाक. आज नक्कीच मित्रांनो पैसा वसूल काम असणार आहे आपला.
एवढा उभा नाही काढला.
हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, नक्कीच आजची जत्रा आहे ती शेवटची जत्रा असणार आहे वज्रेश्वरीची, यावर्षीची आपली.
यावर्षी
तर बघूया काय आहे सेलिब्रेशन.
बघू शकता आम्ही एकही एकही जत्रा सोडली नाही आहे गाईज. बघू शकता तुम्ही, शेवटच्या जत्रेला पण आलोय आणि फुल धमाल करणार आहेत. गर्दी नाही तरी पण आम्ही धमाल करणार.
चला,
पहिला दिवस आहे, गर्दी कमी आहे.
पहिलाच दिवस आहे आणि गर्दी थोडी कमी आहे, तेवढंच चांगलं आहे. चला जाऊया पुढे.
गोल्ड सुक बघू शकता गाईज तुम्ही, महालक्ष्मीच्या यात्रेत सुद्धा गोल्ड सुक होता आणि इथे सुद्धा गोल्ड सुक आहे.
गोल्ड
इथे खूप मोठा आहे.
लाईट नाही, बार्गेनिंग चालू आहे ते चहाच्या ग्लासांची.
हॅलो,
साठ पासून चालू आहेत.
हो हो निघालो आम्ही तिथनं. हा चालेल. नाही आवडलं मला थोडं.
आवडला नाही, आवडलं नाही, आवडले नाही,
अक्षय विचारत होता स्नॅप मी सेव्ह करतोय. गोल्ड सुक दहा रुपयाला सेल. ओ my God, एवढं महाग, एवढं महाग दहा रुपयाला. ओ my God.
बाईच्या आयफोनला कवर घ्यायला.
टू हंड्रेड का आएगा भाई.
और दिखा ना.
रियलमी सिक्स दो ऐसा
हो इतना ही है और दिखाओ ना. अच्छा नहीं का? नहीं नहीं
नाही नाही पसंत आला, नको.
भाई.
नहीं नहीं
कशाला पाहिजे तुला?
ये रख दे बेटा ये.
नाही नाही पसंत आला.
Orange colour आहे.
आई याला काहीतरी पसंत येतं काय
आता लग्न करायचं आहे पाहुण्यासाठी ह्या कप बघतो.
चहाचा कप घ्यायचा नाही रे मम्मी आहे ना, ते चहाचे कप स्टीलचं देते, याला ते गरम होतात.
ठीक आहे ठीक आहे, मग आपण चाळीस
घेताना सर, येताना घेऊ चल. आता घेतलं असतं ते काम पच्चीस कसं का फिरवशील खरबार खरबार येत.
हा, येताना आलो पाहिजे इथे.
मित्रांनो, आजचे आमचे लागलेले अन्नदाता प्रमुख पाहुणे आणि पूर्ण खर्चाचा जो भार भार होता तो प्रणय दादा यांनी उचललेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला काहीच टेन्शन नसणार.
चौतीस चौतीस नंबर बिंजोड चकडेवाला चौतीस चौतीस वाला प्रणय चंदू शेलार यांच्याकडून आज सर्व मेजवानी आहे.
नक्कीच या.
चला बघूया काय काय खायला जातात प्रणय भाई.
बोल ना, हो बोल ना, हो बोल, हो शंभर टक्के.
कशाला पाण्याच्या चपलीवर? शंभर टक्के शंभर टक्के.
चला मग, चल ये शंभर टक्के या.
चला
यांना फुकट पण
भरपूर मजा असणार आहे मित्रांनो नक्की आज.
<laughs> बघू शकता काहीच मजा मजाच आहे, ती करायचीच आहे.
खूपच बघू शकता.
बघू शकता सर्वात मोठा आकाश पाळणा, बघूनच चक्कर यायला लागले. दोन दोन होड्या, दोन दोन आहेत.
दोन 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 होड्या आणि दोन आकाश पाळणे. ओ my God, खरंच काय हो खाऊ
ते पहिले पाण्याला जरा.
दहा रुपये पीठकाम. काहीच बघू शकता. मेजवानी पहिली घे, पिशवी होती नशीब.
हा करतो.
स्मोक स्मोक खतरनाक. या या बेकार
ते नाही रिंग काढायला लागेल.
त्याला दिलं ना तो सांगतोय.
बेकार.
पैसे
कसा
मला रे.
दुसरा दूर
पैसे नको देऊ, दूर नाही निघला, दूर नाही निघला.
बेकार मित्रांनो चान्स.
कितना हा तो दुसरा पैसा नाही मिलेगा, दूर नाही निघला. हो हो हो
मित्रांनो ऑनलाईन फक्त कॅश चालते ना, आता लफडा झालाय. नाईन्टी डिग्री मध्ये बसायचा पेल काम, फक्त कॅश. आता लागली वाट, बसायची इच्छा होती, आता काय फक्त कॅश. पुन्हा एकदा मित्रांनो नाईन्टी डिग्री मध्ये स्पीड मजा बघू शकता.
चालू पण झालेलं आहे, घाम फुटला.
वाट लागणार वाट. मित्रांनो पुन्हा एकदा नाईन्टी डिग्री मध्ये हवा टाईट होणार शंभर टक्के. पब्लिक आहे येते
आता शिवाय पोहोचली गेलात तुम्ही.
मित्रांनो, पूर्ण चिली पिली गँग आहे ना इथं. मोठे माणसांची फाटते, एवढीशी पोरा घेऊन आला, काय हालत होणार आहे काय सांगू नाही शकत आपण.
पन्याचा पन्याचाच नाही पाठव ना त्यांना दोन तीन.
बेकार. चालू चालू ना मित्रांनो, रेडी रेडी बाबा बने.
पाडली.
लय बेकार रे बाबा.
शिवून द्यायची आता.
लोकल नाही, आम्हाला डबल फिरवा.
पलची पल्ल दोघं पण पलची पल्ल हो.
पैसा उचल बाई ना.
मित्रांनो, अक्षरशः बेकार हालत, रिॲक्शन बघायला चक्कर वाल. बेकार बेकार. मित्रांनो, बेकार काम झालाय. आता नेक्स्ट राईड बघू, बहुतेक
समोरचा पालना असेल मोठा आकाश पालना.
पाळणा किंवा किंवा मग ब्रेक डान्स मध्ये जाऊ शकतो, बघू जिथे वाटेल. आता बघू, ब्रेक ब्रेक डान्स मध्ये चान्स घेऊ एक, बघू. एक गँग ब्रेक डान्स मध्ये, ब्रेक डान्स इतना महंगा किती? ऐक, ब्रेक डान्स हे किती आहे? अग आठ सोळा अठराशे आठशे मध्ये अठ्ठा पंचे पाळणा तिकीट किती आहे? किती? ऐंशी. चाळीस कुठं भाऊ? हा महालक्ष्मीला नाही, ऐंशी कुठं वज्रेश्वरीला?
Planning planning team planning full enjoy मित्रांनो. छोट्या मुलांसाठी मोठ्या पाळण्याच्या समोर. मित्रांनो, तुम्हाला जर जत्रेची मजा घ्यायची असेल तर नक्कीच कॅश घेऊन येत चला, कारण की ते ऑनलाईन जास्त करून नाहीये. जर मजा लुटायची असेल तर नक्की कॅश ठेवा. काय म्हणणं आहे तुमचं? मजा तर फुल आहे, परंतु कॅशचा वापर जास्त होतोय.
चला रे, फालुदा तरी खाऊ चल.
अक्षरशः आता भूक लागली मित्रांनो, काहीतरी खाऊयात. घेतो मग सांगतो कशी. तसे काय नाही टाकला. कशी आहे?
ऐंशी रुपये पाव दादा.
ऐंशी रुपये पाव म्हणजे कशी किलो? ऐंशी रुपये पाव म्हणजे कशी किलो?
रुपये अर्धा. तीनशे वीस रुपये किलो झाला ना.
क्या ए कैसा गुंडा बनेगा रे?
एकशे साठ, एकशे साठ
किती कितीची घेतली?
अर्धा अर्धा किलो घेतलेली.
आवाज बेकार.
पैसे येतो का नाही त्याचं?
देतो ना.
मार पटकन.
आपल्यावर
मार पैसे. अरे वीस रुपये मार तू.
ऑनलाईन होतात ना सगळं.
मग मामा मारतो ना माझा वीस.
बाई मिठाई मिठाई घेतले सगळे बघू.
माझा या दिला का परत दे ना या.
पाव पाव किलो
किती? ऐंशी. कसा अर्धा किलो आहे हो? अर्धा किलो देऊ. कितीच आहे? तेच भाव. ऐंशी.
काय पाहिजे?
बस. काय नाही सरे निलेश पाटील पीठ झोपाले त्याला. मित्रांनो, शेवटी शेवटी पाणीपुरी, शेवटचा पर्याय पाणीपुरी.
पिशव्या कोणाकडे दिल्या त्या? नवी अजून नाही, मला वाटलं गेली काय.
कुठे हे घे, बोल आता, बोल काय बोलायचा बोल.
आरामात खा, माझी जेव्हा बनून येईल तेव्हा आपण सुरुवात करू.
अच्छा आयला थांबलो दमलो फिरून फिरून.
म्हणजे आम्ही तुझ्यात नाही घेवायचा, तुला डाऊट आहे का?
बाई पाणीपुरी घेतली, आता भूक लागली.
मग त्या काकांना सांग देऊच नको, नंतर जाय सगळ्या एकत्र.
लगू पाणीपुरी पाणीपुरी पाणीपुरी
पाणीपुरी पाणीपुरी भेलपुरी शेवपुरी सगळंच भेटाय. चला या या या.
यस पाणीपुरी.
चाललंय का
तू आमच्या ओढला का आला? जा त्यांच्या जोडीला.
मी सगळ्यांनी
नाही नाही नाही, जास्त पाणीपुरी खाल्ले आणि लास्टला उसाचा रस प्यायची इच्छा आहे. उसाचा रस पिऊ आणि नीट घरी निघू.
बघू कुठं स्वस्तात भेटतंय.
इथे स्वस्त भेटेल तिथे खूपच महाग. मिठाई वगैरे घ्यायची का? येऊ ना घरी, लय शिवा देतो.
ए बाबा, ते घरी लच का बाबा?
गड घेतलं ना.
आ, शेवटची इच्छा उसाचा रस प्यायला सगळं आलोय.
तुझी
बघ, उसाचा रस पिऊ आणि गपचूप घरी निघू आता. काय म्हणणं दर्शन, काय अजून अजून काय इच्छा इच्छा राहिले काय?
त्या पार्टी एक नंबर. प्रणय चौतीस चौतीस ने एवढा खर्च केला ना बाबा बाबा बाबा, एक नंबर.
आजचे स्पॉन्सर तेच होते, बघू शकता तुम्ही.
बघा बघा त्याचं तोंड बघा. आता पण इथं उसाचा रस पाजायला आणलाय, जाता आता लगेच लिंबू पाण्याचा खर्च आहे.
खर्च आजचा आजचा आम्हाला टेन्शनच नाही राहिलं खर्चाचा.
प्रणय चौतीस चौतीस बकरा तुकरा कसला तरी बैलाचा मालक आहे तो.
चला तर बघू मंदिर लाइटिंगने सजले मस्त.
चला
साडेबारा झालेत आणि पूर्ण जत्रा बंद होण्याच्या मार्गाने आणि आम्ही सुद्धा घरी जाण्याच्या मार्गाला लागताना गपचूप. मंदिर बघा खूपच सुंदर सजवलंय.
त्याला कनेक्शन काढून ठेवला तेव्हा त्याचा मला.
बोर्डात टाकायला. मित्रांनो चला, वज्रेश्वरीची यात्रा तर झाले आमची आणि घरी निघताना आता तर ब्लॉगचा आपण इथेच एंड करू. काय म्हणणं आहे?
ओके,
चला ए गाईज,
बाय बाय.
चला बाय,
चला भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये.
जातो आम्ही घरी. आम्ही जातो आमच्या गावा.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
प्रणय चंद्रकांत शेलारचा राम राम गाव.
बाय.
बघ ना ते ग- गऱ्यांचा
परंतु चौतीस चौतीसची इज्जत सगळी घालवली यांनी.
सगळी धर पाड.
हे पा- पालण्यात अक्षरशः अक्षरशः रडायला लागले म्हणून त्यांनी थांबवला पालना बारीक पोरासारखा. चला तर भेटू.
आम्ही दिलाय.